नमस्कार. खरं तर अनेक दिवस नेवकर पुलाचं जे काम रखडलं होतं ते आजपासून आपण चालू करण्यात आलेलं आहे. आपण पाहत असताना अनेक दिवस नागरिकांची गैरसोय व्हायची, अनेक नागरिकांची मागणी असल्याकारणानं महिला वर्ग, विद्यार्थी ये जा करत असताना खड्डे मोठ्या प्रमाणावर झाल्याने आपण आज काँक्रिटीकरणाचं काम चालू करत आहोत. हे काम चालू करत असताना गुरुवरे राप सबनीस विद्या मंदिरातील जी लहान मुलं असतील किंवा विद्यार्थी वर्ग असेल, खरं तर यांना एक विनंती आहे माझी, मी आत्ताच मुख्याध्यापक सरांशी बोललेलो आहे का त्यांनी बागेश्वर मंदिर मार्गे नेवकर पुलावरनं सॉरी बागेश्वर मार्गे मेहर पुलावरनं हरिस्वामी मंदिराच्या रस्त्याने जाय करावी. त्याचप्रमाणे जे टू व्हीलर असतील, फोर व्हीलर फोर व्हीलर असतील त्यांनी मोठ्या पुलाचा वापर करावा. कमीत कमी पंधरा दिवस आपल्याला क्युरिंगला जाणार आहेत. खरं तर आता उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे, त्यामुळं त्याला पाण्याची जास्त गरज लागणार आहे. त्यासाठी कृपया सर्व नारायणगाव आणि वारवाडी दोन्ही ग्रामस्थांना माझी हात जोडून विनंती आहे का सर्वांनी मोठ्या पुलाचा आणि मेहर पुलाचा वापर करावा. त्याचप्रमाणे ज्या पुलावर आता अंधाराची जी समस्या आहे त्या ठिकाणी आपण मोठा सोलरचा हायमास्ट पोल घेतलेला आहे, तो या आठ दिवसात आपण चालू करणार आहोत. त्याचप्रमाणे आता जी नेवकर पुलाची आजूबाजूची जी डागडुगी असेल त्यामध्ये काही झाडं उगवली असतील, काही जागी प्लॅस्टर निघाला असेल, त्याचंही आपण काम करण्यात येणार आहे.
त्या पुलाची उंची देखील वाढवावी अशी मागणी काही लोक करत असतात, तर नक्की काय करता येईल?
तो पण विचार आपण ग्रामसभेमध्ये मागे झालेल्या ग्रामसभेमध्ये ठराव घेतलेला आहे. खरं तर तो पूल रुंद पण झाला पाहिजे, उंची पण वाढली पाहिजे. दळणवळण ह्या दृष्टीने जुन्नर रोड असेल, ओझर रोड असेल. त्याचप्रमाणे आपण वेताळबाबा मंदिरापाशी ज्यावेळेस वारुडे मुख्य रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेस एक पर्यायी रस्ता म्हणून आपण आमोशावाचं मंदिर आहे जे, त्या मंदिरापासून शनिवारी आठवड्या बाजारात आपण जो रस्ता पर्याय काढला होता त्या ठिकाणी एक मोठा पूल व्हावा, जेणेकरून गुंजावडी वारवडीची मा जी वाहतूक आहे ती डायरेक्ट ओझर ओतूर रोडला मिळेल. ती एक मागणी आपली चालूच आहे सातत्याने. त्याचप्रमाणे जो मुख्य रस्ता वारवाडीचा जो राहिलेला आहे, खरं तर एक कॉलेज रोड सिनियर कॉलेजचा रस्ता, त्याची मागणी आपण खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, आशाताई असतील यांच्या माध्यमातून तोही लवकर व्हावा. खरं तर वारवाडीचं म्हणजे कॉलेज रस्त्यापासून तर सिनियर कॉलेज असेल, के व्ही के असेल, जलजीवनच्या लाईन असतील, पाण्याच्या लाईन असतील, गटर लाईन असतील, यामध्ये खरं तर प्रामुख्याने रस्ता खूप खराब झालेला आहे. त्याची मागणी आपली सातत्याने आता चालू आहे पाठपुरावा.